AVP NEWS, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मागील वेळेस तोंड पाहून पंचनामे केले होते, त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. मात्र आता अधिकाऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने नुकसान झालंय अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करावे असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी तहसीलदार, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना दिला. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ, धांदरफळ, मिर्झापूर, नांदुरी, दुमाला, कवठे धांदरफळ, नांदूर खंदरमाळ आणि जांबूत या गावात अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष जाऊन आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांच्या समवेत प्रत्यक्ष पाहणी केली. सर्वप्रथम कोठे धांदरफळ येथील निवृत्ती म्हातारबा घुले यांच्या मालकीच्या दोन गायींवर वीज पडून गायी दगावल्या होत्या. त्यांच्या गोठ्याला भेट देत पाहणी केली आणि तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले आणि शासनाच्या वतीने जी काही मदत लागेल ती मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली.
AVP NEWS, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.